नमस्कार मित्रांनो, तर मी आता आहे कोकणामध्ये, म्हणजेच आमच्या गावाकडं पालघरमध्ये. तर आमच्या गावातल्या सर्वात चांगलं लोकेशनवरती आज आलेलो आहेत आम्ही, मी आणि माझा मित्र अक्षय. तर अक्षयची गाडी धुवण्यासाठी आणलेली होती, तिकडं गाडी लावली आहे. इथं गाडी धुवायची होती, गाडी उतरत नाही, तर आता तिकडं गावात जे ओहोल आहे त्या ओहोलामध्ये गाडी धुवू. पण आम्ही इथं आलो तर हे आमचं आवडतं लोकेशन आहे, इथंच नेहमी संध्याकाळी बसायचं वगैरे असले तर आम्ही अक्षयसोबत आम्ही नेहमीच इथं येत असतो. तर आता इथं पाणी पण छान वाहत आहे आणि खूप दिवसातून दिवस मुंबईमध्ये होतो तर असं जावा कुठंतरी, पण जायला भेटत नाही. तर आता खूप दिवसातून आलो तर इथे आपण खूप मजा करणार आहोत अक्षयसोबत. तर चला आता आंघोळ करण्यासाठी. तर म्हणजे आंघोळ डायरेक्ट नाही करत, अगोदर बघतो कुठं चांगलं आहे आंघोळ करण्यासाठी. पूर्ण खडक आहे आणि खडकावर पण पाणी वाहतं मस्त. तर अक्षय पुढं पुढं आहे, हा बघा अक्षय थोडा आपल्याला गायडन्स करणार आहे इकडं. वाव. तर या साईडला मागे माझ्या मागे गाव आहे आमचा आणि गावाच्या थोडासा बाउंड्रीवर आलो आहे आता. अक्षय बघ एकदा. तर मित्रांनो, आमच्या गावातील हा छोटा धबधबा आहे. तर या ठिकाणी आपण आंघोळ करणार आहोत अक्षय आणि मी. या ठिकाणी आंघोळ करण्याची ही पहिलीच वेळ आहे, याच्या आधी कधी इथे आंघोळ केलेलं नाही. तर तुम्हाला दाखवतो जवळून. तर मित्रांनो, आमचा गाव खूप छान आहे, खूप म्हणजे पाहण्यासारखं आहे. पण आपण जंगलामध्ये किंवा असा इतर ठिकाणी जात नाही, त्याच्यामुळं कारण की आपल्याला संधी खूप कमी टाईम भेटते. हा बघा अक्षय विचार करतो इथं.
छोट्याशा आपल्या गावातील धबधब्यामध्ये भिजून आलो आणि आता आपला मित्र अक्षय चाललाय. हा बघा कसा दिसतो मस्त पडून. आता आपण भिजायला जाऊ. अक्षय, हा. तर मित्रांनो, खूप स्लिपरी आहे, लगेच पाय स्लिप होऊन जातात, पण सगळ्या फायदा आहे. पण आपली चप्पलच तशी आहे की त्याच्यामुळे स्लिप होत नाही. Enjoy enjoy. तर मित्रांनो, अंघोळ झालेली आहे. आता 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 आम्ही चाललो परत, म्हणजे गावाकडे जिथे ब्रिज आहे तिथं गाडी धुवायची आहे, कारण की आम्ही खास करून गाडी धुण्यासाठी आलो होतो. तर आता लगेच आम्ही चाललो आता गाडी धुवायला, कारण की टाईम पण झाला आणि दुसरं पण काम आहे आम्हाला. तिथं पूल आहे आणि पुलाच्या तिथं पण म्हणजे खूप छान पाणी आहे तिथे पण आता. तर जोपर्यंत पुलावर पोहोचतो तोपर्यंत व्हिडिओला आपल्या आपल्या चॅनलला Subscribe करून ठेवा. उतरव उतरव उतरव. तर मित्रांनो, गाडी पाण्यामध्ये उतरवलेली आहे अक्षयने. तर चला, आपला धुवायचं काम आहे, मस्त गाडी चोलून लागू. मामा एक एक जण सांग. चला या, चला. हे लोटा लोटा. कोणी आलं का नाही? हात वर करा, हात वर करा.
ये ना. हे नाव काय तुझा? तर मित्रांनो, आपण खूप एन्जॉय केले आज आंघोळ करण्यासाठी. ये, ये. नाव काय तुझं? नाव काय? काय?
अनिकेत.
अनिकेत. हा, चल. बस. तर मित्रांनो, फायनली गाडी धुवून झाली आणि अंघोळ पण मस्त केली छान. तिथे लहान लहान पोरं होते, त्यांच्यासोबत पण एक आपण त्या पुलाच्या आतमधून जी मोरी असते त्याच्यातून पण आपण एक एंट्री करून पाहिली. मस्त, खूप छान वाटलं. आणि
लहानपणीचं नाव खूप करायचं पहिले.
हा हा आणि जेवढ्यात आम्ही लहान होतो तेवढ्यात म्हणजे आमच्या घरापासून जवळजवळ 1 किलोमीटर लांब आहे. तर आम्ही लहानपणी नेहमीच तिथं यायचो अंघोळ करायला आणि ती लहानपणाची फील या दिवशी झाली खूप छान. आणि बरेच दिवस झाले, म्हणजे साधारणतः 15 वर्ष झाले तिथे मी गेलो नाही, म्हणजे अंघोळ करण्यासाठी आधी जायचो. तर मित्रांनो, आता मी घरी आलो आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला Subscribe करून ठेवा आणि शेजारी असलेले बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर जय हिंद, जय संविधान.